जय भीम, जय शिवराय. आज आम्ही माता जिजाऊ यांचे माहेरघर सिंदखेड येथे भेट दिली असता तिथला दृश्य बघू शकता आपण. इथं मा जिजाऊचं बालपण बघा. हे याच्या खाली काही गुप्त रस्ते आहेत. हे बघा, या ठिकाणी माता जिजाऊंचं स्मारक आहे. हे जिजामाताचं जन्मस्थान आहे. याच्या आतमध्ये जिजामातेचं स्मारक आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.